नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की सूर्याला जल हे का अर्पण करतात व सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत काय आहे ते. तर मित्रांनो, एकदा भगवान नारदजी श्रीकृष्णाकडे आले आणि त्यांना विचारू लागले, हे परमेश्वरा, सूर्याला पाणी देण्याचे औचित्य काय आहे? सूर्याकडे पाणी का दिले जाते? सूर्याला पाणी देण्याचे काय फायदे आहेत आणि सूर्याला पाणी देण्याची उत्तम पद्धत कोणती आहे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण नारदजींना म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न विचारला आहे. सूर्यदेवाची उपासना अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. प्रत्येक व्यक्तीने सूर्याला जल हे अर्पण करावे. हे देवर्षी, याबाबत मी तुम्हाला एक अतिशय पवित्र कथा सांगतो, ज्यामुळे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील तुम्हाला मिळतील. ही कथा जो कोणी ऐकेल त्याला 100 वर्षापर्यंत सूर्याला जल अर्पण करण्याचे पुण्य प्राप्त होईल. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाने सूर्यदेवेच्या महिमेचे वर्णन करण्यासाठी या कथेत सूर्याला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत आणि अतिशय शक्तिशाली सूर्यदेवाचा मंत्र सांगितला आहे. म्हणूनच तुम्ही सर्वांनी ही कथा लक्षपूर्वक ऐकावी. ही कथा ऐकल्याने सूर्याला पाणी दिल्याचे फळ मिळते. चला तर मित्रांनो, या पवित्र कथेला सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, प्राचीन काळी मध्यभागी एक अतिशय सुंदर नगरी होती. त्या नगरीत एक ब्राह्मण मनोहर त्याची पत्नी मायावती सोबत राहत होता. मनोहर हा शास्त्रज्ञानी होते, पण त्यांनी कधीही आपल्या ज्ञानाचा सदुपयोग केला नाही. त्यांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग केवळ पैसा कमवण्यासाठी केला. मनोहर यांनी आयुष्यात कधीही परोपकार केला नाही. सूर्यदेवाला कधीही पाणी अर्पण केले नाही. ते अत्यंत स्वार्थी आणि अहंकारी होते. मग एके दिवशी जंगलातून जात असताना विषारी साप चावल्याने मनोहराचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर यमाच्या दूतांनी मनोहरला यमलोकात नेले. तेथे यमराजाने मनोहरच्या पापांचे आणि पुण्यांचे मूल्यमापन केले आणि मनोहरला नरकात टाकले.
मनोहर अनेक वर्ष नरकात शिक्षा भोगू लागला आणि मग त्याचे प्रायश्चित्त म्हणून पुन्हा मनुष्य म्हणून जन्म घेतला. त्याचा दुसरा जन्म एका गरीब शूद्राच्या घरी झाला. त्याच्या दुसऱ्या जन्मात तो मोठा होताच त्याच्या वडिलांनी त्याचे लग्न केले आणि मग तो त्या मुलीसोबत जंगलातल्या झोपडीत राहू लागला. लग्नानंतर शूद्राला अनेक वर्ष मूल झाले नाही, त्यामुळे तो आणखीनच दुःखी झाला. पण त्याचा त्रास येथेच संपला नाही. काही वर्षांनी दैवी संयोगाने त्याच्या शरीरात एक भयंकर रोग निर्माण झाला आणि त्याला गंभीर कुष्ठरोग झाला. त्याच्या शरीरावर असंख्य जखमा झाल्या. तो यापुढे कोणतेही काम करू शकत नव्हता. त्याची पत्नी ही एक निष्ठावान स्त्री होती. ती पतीला देव मानूनच त्याची रोज पूजा करायची. ती त्याच्यासाठी जेवणाची व्यवस्था करायची आणि त्याला अंघोळ घालायची. तो शूद्र अनेक वेळा आपल्या मनात विचार करत असे की आपल्या जन्माच्या कोणत्या पापामुळे त्याला कुष्ठरोग झाला आहे. हा विचार करून तो अतिशय निराश व दुःखी झाला. मग एके दिवशी कुष्ठरोगी शूद्राची पत्नी, जी एका साधूला त्याच्या दारात भेटायला आली होती, तिने त्या संतांची खूप सेवा केली. यावर प्रसन्न होऊन संताने कुष्ठरोग्याच्या पत्नीला वर मागण्यास सांगितले. त्याला कुष्ठरोगाच्या पत्नीने उत्तर दिले, हे महात्मा, माझ्यासाठी माझा नवरा सर्वस्व आहे आणि तोच माझा गुरु देखील आहे. म्हणून तुम्हाला मी विनंती करते की माझ्या पतीचा आजार बरा करून त्याला पूर्वीप्रमाणे बनवा. यावर ऋषी महात्मा म्हणाले, हे देवी, तुमच्या पतीला हा रोग त्याच्या मागील जन्माच्या कर्मामुळे झालेला आहे. मी त्यात हस्तक्षेप करू शकत नाही. देव माणसाला त्याच्या पापांची शिक्षा हे नक्की देतो, ते कोणीही चुकू शकत नाही. पण हा आजार टाळण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगू शकतो. यावर एकच उपाय आहे. तुम्ही तुमच्या पतीसोबत सूर्यदेवाचा आश्रय घ्या आणि रोज सूर्यदेवाची पूजा करा. सूर्यदेवाच्या कृपेने तुझा पती शापातून मुक्त होऊन त्याला कामदेवाचे रूप प्राप्त होईल. तेव्हा त्या साधू महात्माने त्या स्त्रीला सूर्यदेवाची उपासना करण्याची पद्धत सांगितली.
ती पद्धत जाणून कुष्ठरोगाच्या पत्नीने आपल्या पतीसह सूर्यदेवाची पूर्ण भक्तिभावाने पूजा केली आणि काही दिवसातच तिचा नवरा पूर्णपणे बरा देखील झाला. तो कुष्ठरोगापासून पूर्ण मुक्त झाला आणि सूर्यदेवाच्या कृपेने त्याला सुंदर रूप प्राप्त झाले, मजबूत शरीर आणि संपत्ती देखील मिळाली आणि तो कोडी शूद्र खूप श्रीमंत झाला. हे नारद, आता मी तुम्हाला सूर्यदेवाला प्रसन्न करण्याची पद्धत आणि मंत्र सांगतो, ज्यामुळे मनुष्याचे सर्व रोग दूर होतात, त्याला उत्तम आरोग्य आणि सुख समृद्धी मिळते. श्री कृष्ण म्हणतात, हे नारद, दररोज सूर्यदेवाला जल अर्पण करणे हा एक नियम आहे जो एखाद्या व्यक्तीच्या जीवनात खूप मोठा बदल घडवून आणू शकतो. सूर्याची शक्ती इतकी अलौकिक आहे की त्याशिवाय संपूर्ण पृथ्वी ही नष्ट होऊ शकते. सूर्यदेव हा प्रकाश, सकारात्मकता, इंद्रियांवर नियंत्रण, ऊर्जा इत्यादींचा देवता आहे. फक्त सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने सर्व संकटे दूर होतात. जगातील प्रत्येक समस्येचे समाधान फक्त सूर्यदेवाकडे आहे. सूर्यदेवाची उपासना केल्याने आत्मा शुद्ध होते आणि मनोबल वाढते. सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणांमुळे वातावरण शुद्ध होते आणि सकारात्मक देखील होते. रोज सकाळी स्नान करून मंत्रोच्चार करताना सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणांमुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. रोज सकाळी स्नान करून सूर्यदेवाला मंत्रोच्चार करत जल अर्पण केल्यास अनेक फायदे देखील होतात. कुंडलीतील इतर ग्रहांप्रमाणेच सूर्य शुभ किंवा अशुभ स्थितीत असल्यामुळे जीवनावर शुभ किंवा अशुभ परिणाम होतो. कुंडलीत सूर्य शुभ स्थितीत असेल तर आपल्याला समाजात पूर्ण मान, प्रतिष्ठा आणि कीर्ती मिळते. तसेच कुंडलीतील सूर्य अशुभ स्थितीत असल्यास विपरीत परिणाम प्राप्त होतात. त्यामुळे जर तुम्हाला कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत करायची असेल तर ज्योतिषात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत जे पाण्यात टाकून सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने शुभ फळ प्राप्त होते.
पण मित्रांनो, अनेक जण सूर्याला जल अर्पण करतात, परंतु सूर्याला जल अर्पण करताना चुकीच्या पद्धतीने जल अर्पण करून सूर्यदेवाचा अपमान करतात. मित्रांनो, असा अपमान करू नये, अन्यथा माणसाला अनेक संकटांना सामोरे जावे लागू शकते. शास्त्रानुसार सूर्यदेव नाराज झाल्यास व्यक्तीची बुद्धी ही नष्ट होते आणि त्याला सर्व बाजूंनी अपमान सहन करावा लागतो. अशा व्यक्तीची दृष्टी जाते आणि त्याला निकृष्ट अन्न मिळते. परिणामी त्या व्यक्तीचे ज्ञान हे नष्ट होते, त्याची स्मरणशक्तीही कमकुवत होते आणि वडील आणि मुलांमध्ये विनाकारण वाद होऊ लागतात. जेव्हा सूर्यदेव कोपतात तेव्हा व्यक्तीवर चुकीचे आरोप केले जातात आणि नकळत अनेक गुन्हे करतात. म्हणूनच माणसाने दुष्कर्म करून सूर्यदेवाला नाराज करू नये. सर्वप्रथम सूर्याला अर्घ्य अर्पण करण्याचा अर्थ काय आहे हे पाहूयात. सूर्याला अर्घ्य अर्पण करणे म्हणजे सूर्यदेवाला भक्तिभावाने जल अर्पण करणे. पण लक्षात ठेवा की जर तुम्ही हाताची ओंजळ बनून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण देत असाल तर हातांची तिर्जनी आणि अंगठे एकमेकांना जोडू नका, म्हणजेच एकमेकांना स्पर्श करून देऊ नका. दोन्ही हातांचे अंगठे लांब ठेवा. तिर्जनी आणि अंगठा एकत्र ठेवला तर ती राक्षसी मुद्रा बनते आणि या आसनात सूर्याला अर्घ्य अर्पण करणे अशुभ मानले जाते. भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करत असाल तरी ते पात्र तुम्ही नेहमी सूर्योदयाच्या वेळी अर्पण करावे. उगवत्या सूर्याची उपासना करणे नेहमीच शुभ असते. काही कारणास्तव सकाळी सूर्याला अर्घ्य देणे जमले नाही तर 2 तासांनी देखील जल अर्पण करू शकता. तांबे ही सूर्यदेवाची आवडती वस्तू मानली जाते. त्यामुळे सूर्याला जल अर्पण करण्यासाठी फक्त तांब्याचे भांडे वापरावे. इतर धातूंच्या पात्रात सूर्याला अर्घ्य अर्पण करू नये, त्याचा काहीही फायदा होत नाही. जगाला प्रकाशित करणे, त्याचे संचालन करणे, शरीराला त्याच्या तेजाने प्रकाश देणे आणि पोटातील अन्न जठराच्या आगीच्या रूपात पचवणे हे काम भगवंताने सूर्यावर सोपवले आहे.
या कारणास्तव तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी पिल्याने माणूस पोटाशी संबंधित आजारांपासून मुक्त होतो. ते तांब्याचे पात्र गंगाजलाने किंवा पवित्र नद्यांचे पाणी भरावे. हे शक्य नसेल तर शुद्ध पाणी वापरावे. अर्घ्य कधीही नुसत्या पाण्याने अर्पण करू नयेत. मुख्यतः कोणतेही लाल फूल, लाल चंदन किंवा अक्षता पाण्यासोबत पात्रात टाकावे. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याची योग्य वेळ म्हणजे सूर्य जेव्हा लाल असतो, म्हणजेच जेव्हा सकाळी सूर्य लाल दिसतो तेव्हा त्यावेळी अर्घ्य दिल्याने उत्तम फळ मिळते. जर एखाद्या व्यक्तीने सूर्याची पूजा करण्याचा संकल्प केला असेल तर हा संकल्प कधीही मोडू नये. आपण जेवढ्या दिवसांचा संकल्प केला आहे तेवढे दिवस सूर्याला अर्घ्य द्यावे. संकल्प पूर्ण करता येत नसेल तर असा संकल्प करू नये, त्यामुळे सूर्यदेव संतापतात. श्रीकृष्ण म्हणतात, हे वत्सा, सूर्यदेवाचा महिमा अपरंपार आहे आणि आपण दररोज त्याचे आभार मानले पाहिजेत. परंतु मुख्यतः रविवार हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो. त्यामुळे कुंडलीतून सूर्यदोष काढून टाकण्यासाठी रविवारी विशेषतः सूर्यदेवाचे व्रत करावे आणि सूर्याशी संबंधित वस्तूंचे दान करावे. सूर्यदेवाशी संबंधित वस्तू म्हणजे तांबे, गहू, गूळ, चंदन आणि पिवळ्या रंगाचे कपडे इत्यादी रविवार या वस्तूंचे दान करावे. या वस्तूंचे दान केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात. जर ती व्यक्ती आजारी असेल किंवा इतर कोणत्या तरी समस्या असेल त्यामुळे सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकत नाही, यासाठी शास्त्रात मानस पूजेची तरतूद आहे. म्हणजेच सूर्यदेवाला आपण मनातच अर्घ्य देऊ शकता आणि जर काही कारणास्तव सूर्यदेव दिसत नसेल तर त्यांचे स्मरण करून तुम्ही पूर्वीकडे तोंड करून त्यांना अर्घ्य देऊ शकता. पण सूर्याला प्रार्थना करण्याचा तुमचा संकल्प कधीही सोडू नका.
तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याची पद्धत आणि सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याचा मंत्र सांगितला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री swami samarth.